आणि या वारी दरम्यान पंढरपूरच्या दिशेनं लाखो वारकरी एकत्र येतात आणि साहजिक आहे की अशा वेळेला नवनवीन लोकांशी ओळखी सुद्धा होतात. आणि याच उद्देशानं आपल्या सगळ्यांचा लाडका मित्र म्हणजे अभिनेता संदीप पाठक सुद्धा वारी करतोय आणि या दरम्यान त्याला वेगवेगळ्या दिंड्यांमधल्या वै-, वैविध्यपूर्ण वातावरण पाहायला मिळतंय, अनुभवायला मिळतंय. विशेष म्हणजे वारीमध्ये महिलांचा सहभाग सुद्धा उल्लेखनीय असतो. चला तर मग पाहूया आज संदीपचा वारीतला दिवस कसा होता.
नमस्कार माऊली, राम राम माऊली. माझा विठ्ठल माझी वारी या ABP माझाच्या कार्यक्रमामध्ये मी संदीप पाठक आपल्या समद्यांचं स्वागत करतो. गेले काही दिवस वारकऱ्यांबरोबर मी चालतोय. चालता चालता मी एका वारकऱ्याला प्रश्न विचारला, का हो माऊली, विठ्ठल कोण आहे तुमचा? तर त्यांनी उत्तर दिलं, विठ्ठल माझी माता, विठ्ठल माझा पिता, बंधू बहिणी चुलता, विठ्ठल माझा. म्हणजे सगळं जे काही आहे ते माझा विठ्ठल आहे. बघूया ना अजून पांडुरंगाबद्दल, विठ्ठल रुक्मिणीबद्दल, ज्ञानोबा तुकारामाबद्दल वारकऱ्यांचं काय म्हणणं आहे. शब्दातून, गाण्यातून, गवळणीतून ते काय काय सांगू बघत्यात, ऐकूया. या मंडळी, आज मला काय मिळालंय? देवाचे पाहिले पाय सर्व माझा शीन जाय, देवाचे पाहिले मुख हारली माझी तहान भूक. आज मी हे शिकलेलो आहे. ताई चला आता काहीतरी आम्हाला भजन कीर्तन काय करून दाखवत आहे,
मला दोन शब्द आधी बोलायचे आणि मग मला गवळण बोलायची.
बोला.
मी आज ह्या पंढरपूरच्या वारीमध्ये सतरा वर्षापासून येत आहे. किती?
सतरा वर्ष.
सतरा वर्षापासून येत आहे. पण सतरा वर्षापासून येत असताना मला जो आनंद मिळाला होता तो तर मिळालाच, पण जी काही माझी इच्छा होती की भगवंत मला नारदाची गादी मिळावीच, तर भगवंताने मला न शिकता कीर्तनाची गादी मिळाली.
हम्म.
हा पहिला उपकार भगवंताचा. कान्हा तुझ्या मुरलीने काय जादू केली, कृष्णा तुझ्या मुरलीने काय जादू केली, गोरी गोरी राधाई वेडे पेशी झाली, गोरी गोरी राधाई वेडे पेशी झाली, गोरी गोरी राधाई वेडे पेशी झाली. कान्हा तुझ्या मुरलीने काय जादू केली, कृष्णा तुझ्या मुरलीने काय जादू केली, गोरी गोरी राधाई वेडे पेशी झाली, गोरी गोरी राधाई वेडे पेशी झाली, गोरी गोरी राधाई वेडे पेशी झाली. मथुरेशी जाता याने खोड मोडली, मथुरेशी जाता याने खोड मोडली, गोरी गोरी राधाई वेडे पेशी झाली, गोरी गोरी राधाई वेडे पेशी झाली, गोरी गोरी जादू केली कृष्णा तुझ्या मुरलीने काय जादू केली, गोरी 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 दया दुधाचा गोरस माट, दया दुधाचा गोरस माट, दया दुधाचा गोरस माट, दया दुधाचा गोरस खडा मारून माझा माझा फोडीला, आ खडा मारून माझा माझा फोडीला, आ गोरी गोरी राधाई वेड पिसी झाली, गोरी गोरी राधाई वेड पिसी झाली, आ गोरी गोरी राधाई वेड पिसी झाली. ओ कान्हा तुझ्या मुरलीने काय जादू केली, कृष्ण तुझ्या मुरलीने काय जादू केली, गोरी गोरी राधाई वेड पिसी झाली, गोरी गोरी राधाई वेड पिसी झाली, गोरी गोरी राधाई वेड पिसी झाली. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा. चरणामी गेले तुला गोविंदा, चरणामी गेले तुला गोविंदा. कान्हा तुझ्या मुरलीने काय जादू केला, कृष्णा तुझ्या मुरलीने काय जादू केला, गोरी गोरी राधा येड पिसी झाली, गोरी गोरी राधा येड पिसी झाली, गोरी गोरी राधा येड पिसी झाली. हो कान्हा तुझ्या मुरलीने काय जादू केला, कृष्णा तुझ्या मुरलीने काय जादू केला, गोरी गोरी राधा येड पिसी झाली, गोरी गोरी राधा येड पिसी झाली, गोरी गोरी राधा येड पिसी झाली, गोरी गोरी राधा येड पिसी झाली. आ कान्हा तुझ्या मुरलीने काय
वा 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 वा, टाळ्या.
तुझ्या मुरलीने काय जादू केला, गोरी गोरी राधा येड पिसी झाली, गोरी गोरी राधा येड पिसी झाली.
मंडळी, इथं एक इंटरेस्टिंग चालू आहे बघा. <laughs> वारकरी असे तसे ना, एकदम चकचक राहते दोघं. ह्या बघा, आहा, दाढी चालू आहे, दाढी. आ ह्यांना दाढी करण्याच्या आधी बघितलं होतं, फार बरे दिसत नव्हते, पण आता बघा, आहा, एकदम पावलीव का जवाब नाही. हा, कशी दिसायलेत, कस काय लोकांना फार हँडसम बनवता तुम्ही दाढी करून.
हो ना.
बोला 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 जरा वारीबद्दल बोला, वारकऱ्यांबद्दल बोला.
काय काय नाही हो, आपण वारी पायी करीत करीत हे धंदा करतो आपला, जे होईल ते.
हा हा, म्हणजे तुम्ही सुद्धा वारकऱ्यांबरोबर चलत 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 तुमचा पॅरलली बिझनेस चालू आहे.
हो. हो च हो चला चलत हो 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 चालू हो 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 हा आपलं चलत चलत आपलं वारी बिन सगळंच.
हा, अर्थकारण चालू आहे. हा हा, चांगलंय चांगलंय चांगलंय.
हा हो हो.
वा वा वा. मामा बोलतान का?
बोला, कसं बोलता का बोला?
हा, कसं वाटतंय?
चांगलं वाटते.
तुमचा डिसिजन लय आवडला गड्या.
हां, चांगलं वाटते.
वयाचा काही संबंध नसतो राहणीमानाला, चकचक राहिलं पाहिजे माणसानं.
हो की चकचक राहिल्याशिवाय प्रवासात कसं जमल हो?
हा, फ्रेश वाटतंय का नाही दाढी केल्यानंतर?
फ्रेश फ्रेशच राहायला पाहिजे.
पण मला हे फार आवडला राव, इथल्या राहुट्या, इथला मुक्काम काळ्या
हां,
हो ना, चांगलं आहे ना एकदम.
मातीतला. हा, म्हणजे माणूस जमिनीवर येतो परत इथे आला की.
हा हो आलं हो.
हा,
हो चांगलं वाटते की वातावरण पोषक चांगलं आहे.
वातावरण पोषक आहे. हो हो हो.
हां,
म्हणजे आम्हाला सुद्धा उत्सुकता होती की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी आहेत हजारोच्या संख्येनं, कुठं राहत असतील?
हो
कारण माझी पहिली वारी, त्याच्या मला असं वाटायचं कुठं राहत असतील, काय काय जेवत असतील, झोपण्याची व्यवस्था काय.
नाही, काही अडचणच नाही.
पण इथं आल्यानंतर एक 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 मला सुद्धा उलगडत चाललंय की फार फार हे तितकं सोपं नाही ही व्यवस्था करणं, पण इथे सिस्टमॅटिक पद्धतीनं समजा चालू आहे
काहीच काहीच चांगलं आहे, चांगले आहे, चांगलं
व्यवस्था चांगली आहे.
व्यवस्था चांगली.
दिं दिंडी मालकांची व्यवस्था चांगली आहे.
चांगलं.
बर, हा म्हणजे ते
समधी राहण्याची खाण्याची सोय व्यवस्था, चालण्याची,
हा मी मी असं ऐकलंय बरं का बरं का माऊली, की प्रत्येक दिंडीची एक एक गाडी असती, म्हणजे टेम्पो असतो नाही तर ट्रक असतो, आणि तो त्या दिंडी निघण्याच्या आधी सकाळी त्याचं काम असतं की पुढं निघायचं, जिथं दिंडी मुक्कामी आहे
हां हो, ट्रक पुढं निघायचं पाल आहे तिथं पालं नेऊन टाकायचे आहेत.
तिथं पालं नेऊन टाकायचे. वा वा वा.
हां, जाऊन मुक्कामाला व्यवस्था होणार जेवणाची,
आणि तिथं मग समधी वारकऱ्यांची व्यवस्था.
स्वयंपाकाची व्यवस्था,
स्वयंपाकाची, जेवणाची व्यवस्था
हा, म्हणजे एक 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 मंडळी जी असतात ती फक्त वारकऱ्यांची व्यवस्था बघतात की वारकरी एवढे चालणार आहेत, एवढे किलोमीटर तिथं येणार आहेत, आणि ट्रक मध्ये समधी व्यवस्था असती
हो, पाण्याची खाण्याची व्यवस्था ट्रकमध्ये.
पद्धतशीर सगळे खाण्यापिण्याची सगळे
ट्रक मध्ये. म्हणजे वारकरी
हां,
टँकर मिंटर
तिथे पोचले की त्याला आपलं लगेच जेवण
जेवण तयार.
जेवण तयार.
तयार, जेवायचं आणि मग थोडा थोडा पुढं मार्ग कटवायचा आणि मग निरामय
आणखी पुढचा मार्ग कटवायचा थोडा, पुन्हा जेवण आणखी.
हो.
पडी हाणायची.
हो.
धन्यवाद. ओ काका, आजोबा, येऊ का तुमच्याकडं?
माझ्याकडे काय चर्चा आहे?
नाही, सांगा तुम्ही कुठले आहेत?
आणि फलटणची
फलटणचे. कितवी वारी?
चौथी
बर, चौथी. कसं वाटतंय वारी करताना?
वारगा मग बरं वाटतंय.
आता तुमचं एवढं वय झालंय, इथे बरीच बरीच ज्येष्ठ मंडळी आहेत आणि ते सगळे चालतात, तर माझ्यासारख्या तरुणाला सुद्धा लाज वाटते हो की एवढे ज्येष्ठ मंडळी, आजोबाच्या वयाची माणसं आहेत, पण तरी हा उत्साह कुठून येतो?
हां हां, ते मनापासूनच तयार होतं.
मनापासून तयार होतो. म्हणजे एरवी चाललं तर दमायला होतंय, पण वारीमध्ये आता जवळपास आळंदी ते पंढरपूर अडीचशे तीनशे किलोमीटर असेल, अडीचशे तीनशे किलोमीटरचा प्रवास, पण ही शक्ती कुठून येते?
हो, वारीमध्ये.
विठोबानी दिली.
हो, मग कोण दुसरं देते?
मंडळी बघितला का, माझ्या सोबत आहेत वारकरी. हा <laughs> आणि आम्ही बसलोय काळ्या मातीत आणि मला आठवण यायली विठ्ठलाची. <laughs> विठ्ठला तुझा मला छंद आणि आमच्या कपाळी केशरी गंध. मंडळी जोरदार होऊन जाऊ द्या. हा चला सुरू.
बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल. करावा विठ्ठल जीव भावा, करावा विठ्ठल जीव भावा, येणे सोसे मन झाले हव भरे, येणे सोसे मन झाले हव भरे. बंधना पासोनी उकलल्या गाठे, बंधना पासोनी उकलल्या गाठे. देता आली मिठी सावकाश, देता आली मिठी सावकाश, येणे सोसे मन झाले हाव भरे, येणे सोसे मन झाले हाव भरे.
Thank you thank you. मंडळी मंडळी माऊली माऊली इकडं बघा, म्हणतात ते खरंय, भक्त लागे भक्ता पायी देव दिसे ठाई ठाई. तुम्हाला असं वाटलं असेल का ज्ञानबा तुकाराम करणारा वारकरी मस्त आराम करतोय, झोपलाय, पण नाही, त्याच्या स्वप्नात बी विठ्ठलच असणार आहे ह्याची मला खात्री आहे. मी बी आराम करतो ना जरा, बघतो स्वप्नात विठ्ठल भेटतोय का मला.